पण भ्रष्टाचार वाढलाय का? तर हा सार्वत्रिक अनुभव आहे की महापालिकांच्या निवडणुका न झाल्यामुळे अनेक ठिकाणी भ्रष्टाचार होता का? होताच, लोकांना तो जाणवत होताच, तो खूप वाढल्याचं जाणवतं म्हणून त्याच्या बातम्या खूप आल्या. केस बाय केस पाहिलं तर सगळ्या महापालिकांमध्ये नगरसेवक नसल्यामुळे भ्रष्टाचार. आता लोक काय म्हणतील, नगरसेवकही भ्रष्ट असतात.
हो, तोच प्रश्न होता माझा की नगरसेवक भ्रष्ट नसतात का मग?
असतात, पण नगरसेवक आणि नोकरशाही हे दोन असताना नगरसेवकाला भ्रष्टाचार करायला नोकरशाहीची मदत लागते, कारण शेवटी ते कागद मूव होत असतात. शेवटी काम जे आहे ते कागदोपत्री सरकार दरबारी व्हावं लागतं. त्यातला माध्यम नगरसेवक असतो आणि नगरसेवकाला लोक मत देतात. नगरसेवकाला दर 5 वर्षांनी लोकांकडे जावं लागतं मत मागायला, त्यामुळे त्याला ते काम करावं लागतं. नाही केलं तर मत जायची भीती असते. आयुक्ताला भीती काहीच नसते. त्याच्यानंतर अधिकाऱ्याला, वॉर्ड ऑफिसरला भीती काहीच नसते. काम नाही केलं नोकरी जात नाही त्याची. आणि तो मग कायद्यावर बोट ठेवून जे पैसे मागतो ते खूप जास्ती पैसे, म्हणजे भ्रष्टाचार वाढला हा सार्वत्रिक अनुभव आहे आत्ता नगरसेवक नसल्यामुळे. मग नगरसेवक आणि अधिकारी म्हणून जास्ती नाही का करणार? तर नाही होत. कारण काय, अधिकाराला बेगुमानपणा आलेला आहे, बेमुरतखोरपणा आलेला आहे. नगरसेवक असले तर तो अंकुश असतो, कारण त्याला उत्तरदायित्व असतं. म्हणजे अधिकारी कोणालाच उत्तरदायी नाही आहेत. नगरसेवकाला का असतात तर जनरल बॉडी त्याच्यावर फैलावर घेता येतं. आज त्याची व्यवस्थाच नाही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह नसल्यामुळे. मिटिंग होत नाहीत, काय नाही, कोण जाब विचारणार? आणि विचारलं तरी त्याला बांधील नाही. प्रत्येक गोष्टीचं उत्तर जा कोर्टात असेल तर कसं होईल?